जबाबदारी जरी घेतली तरी ते काही इथे बघायला येत का?
नाही ना.
पाऊस एवढा आपल्याकडे चालतोय का किती काही, मग त्या पावसात जर ना जाणो काही घटना घडली तर मग त्याला जबाबदार कोण? ते म्हणतात आमची जबाबदारी, पण अशा वेळेला कोणीच नाही. घटना होऊन गेल्यावर डायरेक्ट JCB घेऊन येते पैसा काढायला.
नाही ना.
याच्यापलीकडे काही.
माळीण गावची जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे त्या शाळेच्या समोर गावाच्या सुरुवातीला तर इथं आपण बघू शकतो ज्या पद्धतीने भराव टाकलेला आहे, हा जो भराव टाकलेला आहे त्यात फक्त काही भागातच तो भराव अडवण्यासाठी दगडांचं बांधकाम केलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो ज्या पद्धतीने माती वाहून आली, ही माती इतकी मोकळी आणि सुटसुटीत टाकण्यात आलेली आहे, तिच्यावर कुठल्याही प्रकारे दाब देऊन ती माती पक्की करण्यात आलेली नाही आहे. ज्यासाठी प्रशासनाकडून जे सांगण्यात आलं की आधी जमीन तयार करण्यात आली, त्यानंतर मोजणी करून प्लॉट पाडून त्यावर घरं बांधण्यात आलीत. मुळात ही माती अजिबात दाबलेली नसल्यामुळं गावाचा सुरक्षिततेला जो धोका निर्माण झालेला आहे, प्रशासन म्हणतंय की गावाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही, पण आपण प्रत्यक्ष इथं बघू शकता ज्या पद्धतीने माती वाहून गेले, ह्या जे पाण्याचा निचरा होण्यासाठी ज्या गटारी काढलेल्या आहेत त्या गटारी पूर्णपणे त्या वाहून आलेल्या गाळामुळं बंद झालेल्या आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूने जी उघडी माती आहे, प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आपण इथं बघू शकता माळीण गावच्या जे पुनर्वसन झालेलं आहे असं सांगितलं जातं, त्या गावच्या वरच्या भागातलं हे घर आहे. आणि हा जो गॅप दिसतोय एवढी ही खाली जमीन खचलेली आहे. जमीन खचणं, पायाखालची जमीन सरकणं ही म्हण आपण ऐकलेली आहे. आपल्या पायाखालची जमीन 1 इंच सरकणं आणि अशा पद्धतीनं कायम जमिनीचा हालचाल सुरू असणं आणि त्याच्यावर तिथं जमीन अजून सुद्धा खचते. वरच्या बाजूला जे ड्रेनेजचं कनेक्शन जे टाकलेलं आहे, ड्रेनेज कनेक्शनच्या टाकीसाठी हा जो पाईप जोडलेला आहे हा पाईप पूर्णपणे बाहेर निघून आलेला आहे आणि ड्रेनेज टाकीचं जे चेंबर आहे ते चेंबर पण इथं फुटलेलं. आता आपण malin gaon पुनर्वसित गाव जे आहे त्याच्याच वरच्या भागात आपण मगाशी जे घराच्या आजूबाजूच्या खचलेली जमीन आणि ड्रेनेज सिस्टीम, घराच्या पायऱ्या आणि घराच्या स्ट्रक्चरला जो धोका झालेला आहे तो आपण बघितला. आता आपण त्याच घराच्या बाजूला घराच्या आजूबाजूच्या जमिनीसाठी आणि तिथं टाकलेल्या भरावासाठी जो सपोर्ट दिलेला आहे की ज्याच्यामुळं तिथली जमीन स्टेबल राहू शकते असं याच्यासाठी जो भरावाला सपोर्ट दिलेला आहे त्या सपोर्टची आपण परिस्थिती इथं पाहू शकता. पहिल्या पावसाने या पूर्ण भरावामधील जी माती आहे ती पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि पूर्ण सर्व ही जी दगड आहेत ही दगड सगळी मोकळी झालेली आहेत. हा फक्त दगड मोकळं होण्याचा किंवा भराव खचण्यासाठी कारणीभूत असणारं हे जे कमकुवत काम आहे किंवा हे जे अजिबात गांभीर्याने न केलेलं जे काम आहे त्याला अजून एक जोड अशी की इथं खाली एक घर आपल्याला दिसतंय जिथं एक दोन कुटुंब राहत आहेत. त्या घराच्या बाजूला इथं संरक्षक भिंतीचा जो कठाडा आहे त्याला जोडलेली सगळी दगडं मोकळी झालेली आहेत आणि हे कुठल्याही क्षणी त्या घरावर हानी होण्याची दाट शक्यता आहे. पण विभाग आणि तलाठी कार्यालय जे आहे त्या तलाठी कार्यालयाकडं आणि महसूल खात्याच्या कार्यालयाकडं जाण्यासाठी जो रस्ता आहे त्यावर काही पायऱ्या आहेत. आत्ता आपण ह्या पायऱ्यांची परिस्थिती बघणार आहोत. ह्या पूर्ण पायऱ्या ह्या कॉन्क्रीट, रिअल कॉन्क्रीटमध्ये बनवलेल्या वरतून तरी दिसतात, पण कॉन्क्रीटमध्ये बनवलेल्या पायऱ्या सुद्धा ज्या पद्धतीने खचल्यात, अगदी पत्त्यांचं घर जसं कोसळतं तसं ह्या पायऱ्यांची सुद्धा अवस्था झालेली आहे. आपण बघू शकतो साधारण 3 ते 4 इंचापर्यंत ह्या डिस्लोकेट झालेल्या आहेत.
मूळ त्यांच्या मजबूती देणाऱ्या संरक्षक भिंतीपासून त्या वेगळ्या झालेल्या आहेत. त्याच प्रकारची परिस्थिती इथं मध्ये झालेली आपल्याला दिसते. कॉन्क्रीटने बांधलेल्या पायऱ्या इतक्या सहजरित्या एक वर्षाच्या आत तुटलेल्या या ठिकाणी आपण बघतोय. कामाच्या पूर्ततेच्या बाबतीत आजही गंभीरपणे प्रशासन विचार करत नाही. या ठिकाणी आपण बघू शकतो, हे जी पिवळी पट्टी आहे इथून सरकलेली, डिस्लोकेट झालेली किंवा खचलेली जमीन याचं अंतर साधारण 15 ते 20 सेंटीमीटर आहे. ह्याच पद्धतीनं हे फक्त इथंच नाही तर इथून आपण बघू शकतो, संरक्षक भिंतीचा जो कठाडा आहे तो तुटलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जी फट पडलेली आहे आपण जवळून ते बघूया, यामध्ये किती फट पडलेली आहे आणि हे स्ट्रक्चर जे आहे ते पूर्णपणे एकमेकापासून कसं वेगळं झालेलं आहे. मुळात यामध्ये जे स्टीलचा वापर केला जातो, स्टीलने बघितल्यावर त्याच्यामध्ये स्टीलचा अजिबात वापर दिसत नाहीये. स्टीलचा वापर जर कदाचित केला असता तर बांधकामाला अजून मजबूती आली असती, पण तसं इथं दिसत नाहीये. या ठिकाणी आपण बघू शकतो पायऱ्यांवरून जे पाणी येतंय, पायऱ्यांवरून येणारं सगळं पाणी इथं पायऱ्यांना ज्या भेगा पडलेल्या आहेत त्यामध्ये ते जातंय आणि अशा प्रकारे मुरणाऱ्या पाण्यामुळेच गावाची जी आता नवीन पुनर्वसित गावाची जी जमीन आहे ती खचतीये. जमिनीच्या मजबूत
तर आत्ता जो रविवारी शनिवारी पाऊस झाला त्याच्यामुळे काय काय परिणाम झाले, कुठली कुठली हानी झाली, लोकांना काय काय कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागलं?
हे बघा, ही समक्ष तुम्हाला दिसतोय हा एक खड्डा, हा इथं समोरचा एक, हा एक आहे. आणि त्या वाचची ना ग्रामपंचायतच्या समोरची लाईन त्या वाचची सगळी खचली.
त्या बाबतची म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयाची, परत खाली जी घरं आहेत त्यांच्या सगळ्या पद्धतीने ते खचून गेलेले आहे.
हां हां
आणि हे रस्ते पण इथे मोठ्या प्रमाणात खचलंय, खाली मोठ्या प्रमाणात खचलंय. आणि ही जी शाळा आहे त्याच्या इथली माती पण पूर्णपणे शाळेवर वाहून आलेली आहे आणि आता ते माती काढण्याचं काम चालू आहे तिथे, असं आहे.
हां ही पलीकडच्या वाटच्या पायऱ्या आहेत ना, ते सगळं खाली बसले.
हां हां, बरोबर आहे. ह्या पायऱ्या सगळ्या खाली बसल्या, त्या भिंती बघितल्या किती जास्त प्रमाणात गॅप आहे, त्या कधीही पडू शकतात वगैरे अशी परिस्थिती आहे.
हां हां आणि एक पंचायतच्या ऑफिसच्या समोरची ती भिंत आहे, आपला पायरी आहेत ना, ते सुद्धा खाली फुटले तर पडलेत खाली बसले.
हां, पंचायतच्या समोरच्या.
हां
आणि अजून
ज्या दिवशी ज्या दिवशी पाऊस आला, ज्या दिवशी जमीन खचली त्या दिवशी नंतर आत्ता तुम्हाला इथं वाटतं की आपण इथं निवांत राहू शकता किंवा इथं वास्तव्यास राहायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
वाटतं आम्हाला. त्याशी म्हणजे कलेक्टर साहेब आले ते, त्यांनी सांगितलं म्हणलं तुम्हाला बियाचे काही कारण नाही, तुमचं जसं.
जसं जसं प्रॉब्लेम येईल तसं आम्हाला कळवा, तुमचा बंदोबस्त लगेच आम्ही करू, पण तुम्ही इथून हालू नका. तरी इथली काहीतरी 7-8 लोक गेलेत म्हणजे.
म्हणजे काही लोक त्या ठिकाणी गेले आणि कलेक्टरने सांगितलं एखाद्या वेळेस प्रॉब्लेम आला तर तुम्ही आम्हाला संपर्क करा.
बाजूला बघू शकता, वरती डोंगर आहे. डोंगर कोरून जिथं गावासाठी जमीन तयार केलेली आहे, त्या जो भराव टाकलेला आहे तो इतका कमकुवत पद्धतीने लोटून दिलेला आहे आणि त्याच्या खाली अंगणवाडी आणि माळींची नवीन शाळा आपल्याला दिसतीये. शाळेच्या बरोबर वरच्या बाजूला आपण इथं बघू शकतो पाण्याच्या प्रवाहाने माती जी धुवून आलेली आहे ती शाळेच्या वरच्या बाजूच्या जे शेत आहे छोटं त्यात जमा झालेली आहे. अजून जेव्हा पावसाचा जोर वाढणार आहे तेव्हा ह्या धुवून येणाऱ्या डोंगरावरून वाहून येणाऱ्या मातीचं प्रमाण वाढणार आहे आणि जी संरक्षक भिंत आपल्याला खाली दिसते तिच्या संरक्षक भिंतीच्या वरून माती खाली जाते. याचा अर्थ शाळेच्याही सुरक्षिततेच्या बाबतीत प्रशासन अजिबात गंभीर दिसत नाहीये. प्रशासनाकडून वेगवेगळे नेहमी दावे केले जातात, पण तुम्ही स्वतः बघू शकता की जो नवीन भराव टाकलेला आहे तो कशा पद्धतीने वाहून खाली चाललाय आणि हे असंच जर सुरू राहिलं तर पुन्हा एकदा इथली जमीन आपली स्वतःची जागा बदलेल हे सांगण्यासाठी वेगळ्या तंत्रज्ञानाची आवश्यकता नाही. आपण या ठिकाणी माळीण गावची जी अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीच्या आणि खाली एक कामगार आपल्याला दिसतोय जो अंगणवाडीमध्ये आणि त्याच्या खालचं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये पावसामुळे वाहून आलेला गाळ तो खोऱ्याच्या सहाय्याने बाहेर काढतोय. ही अत्यंत गंभीर गोष्ट असून याच्याकडे आपण तितक्याच गंभीरतेने पाहिलं पाहिजे. ज्या अर्थी ती माती बाजूला काढली जाते त्या अर्थी ती जिथं माणसांचे वावरण्याचं जे ठिकाण आहे तिथपर्यंत ही पावसाने धुवून आलेली माती आपल्याला दिसते. हा तोच परिसर आहे जो परिसर आपण मगाशी डोंगराच्या सुट्टी जी माती आहे, जी फक्त लोटून दिलेली किंवा साधा भराव टाकलेली जी माती आहे त्याच्याच खालच्या बाजूला ही अंगणवाडी.
या ठिकाणी आपण बघतोय माळीणमध्ये जे काही अंतर्गत रस्ते डांबरीकरणाने बनवले त्यांची जी दुरवस्था झाली ती आपण समोर बघतोय. आज जे काही पक्के रस्ते होते ते इतक्या प्रमाणामध्ये खचले गेले की जेणेकरून तिथे पूर्णपणे नव्याने जे काही खडी आणून टाकलेत तर जास्तीत जास्त एक 3 ते 4 फुटापर्यंत ते रस्ते खचलेले होते आणि त्या ठिकाणी नव्याने खडी आणून परत रस्त्यांचं काम चालू आहे. आज पहिल्याच पावसामुळे जर एवढी हानी होते तर भविष्यामध्ये पुढे आज आपण बघतो माळीणमधल्या ज्या काही प्राथमिक सोयी सुविधा आहेत, ज्या काही विकासाची कामं आहेत, जसं उदाहरणार्थ बघितलं आपण तर लाईटीचे पोल आहेत, तर ते लाईटीचे पोलही या पावसामध्ये उखडलेले होते आणि त्यांची दुरावस्था झालेली. त्याचं आता ही टेम्पररी बेसवर प्राथमिक तत्वावर ही डागडुजी करण्यात आली आहे. हे बघा, ह्या साईडला पूर्णपणे ही माती आहे आणि हे सिमेंटही असं हाताने निघून येते. याच्यामध्ये ना भराव आहे, ना काय मजबूत आहे, ना याच्यासाठी पूर्ण कॉन्क्रीट केलंय. उद्या जर हे खांबळे आहेत तर हे निश्चितपणे उद्या पडणार आहेत. हे तर ही रशी बघितली आणि मेन पोल जरी आपण बघितला तर ह्या मेन पोलचं जरी बघितलं तरी हा एवढा भला भक्कम हा पोल आहे आणि त्याचंही फक्त हे साधारण ही माती लावून फक्त याचं डागडुजी केलेली आहे.
आता आपण आलो आहोत माळीणची जी दुर्घटना झाली होती, माळीण दुर्घटना आपदग्रस्तांसाठी तात्पुरतं जे निवारा शेड बनवलेलं होतं त्या निवारा शेडच्या जवळ आपण आलेलो आहोत. आपण ह्या बाजूला बघू शकता की ही जी बंद शेड दिसत आहेत, काही कारणास्तव तिथले रहिवासी आता त्यांची आपली भेट होऊ शकत नाही. पण आत्ता कालच्या पुनर्वसनासाठी निर्माण केलेलं जे गाव आहे त्याची जी पुन्हा तिथली जमीन खचलेली आहे, त्याच्यानंतर काही ग्रामस्थ पुन्हा ह्या तात्पुरता निवारा शेडकडे आलेले आहेत, आधारासाठी इथं आलेले आहेत. तिथल्या खचलेल्या जमिनीकडं बघून पुन्हा आधीच्या सारखीच दुर्घटना होते काय अशी त्यांना भीती वाटत असल्यामुळं ते तात्पुरता निवारा शेड जे होतं तिथं आलेले आहेत. इथं काही त्यांना आपण विचारूया. अवश्य तुम्हाला म्हणजे परत इकडं राहायला यावं का वाटलं?
आम्हाला तिकडे भीती वाटायला आली, ते खचले त्याच्यामुळे भीती वाटायला आली का परत तसं होतं का काय, म्हणून आम्ही इकडं आलो.
बरं, साधारण ती जमीन खचण्याची दुर्घटना जी झाली पुन्हा, ही किती दिवसापूर्वीची?
आता ह्यामध्ये दोन दिवस पाणी पडलं नाही का, त्याच्यामध्येच तसं झालं.
हां, बरं.
म्हटलं अजून लई पाऊस पडायचे ना, मग काय घ्यावं, मग आम्ही आलो इकडं.
आता तुमचं जे कुटुंब आहे ते संपूर्ण कुटुंब इकडं राहायला आलेलं आहे का?
नाही, आम्ही तिघाच मायला का आता.
बरं. आणि बाकीचं आधीच्या दुर्घटनेत काही कुटुंबातली माणसं गेलेली आहेत आणि जी माणसं आता आहेत ती मुख्यमंत्र्यांनी जेव्हा उद्घाटन केलं गावाचं त्यानंतर तुम्ही गावात गेला होतात, पण जमीन खचल्यानंतर तुम्ही पुन्हा इकडं आलाय. बरं, पुन्हा जेव्हा तुम्हाला ते गाव किंवा तिथं राहण्यासाठी सुरक्षित नाही असं वाटलं, इकडं तुम्ही आल्यानंतर इथं प्रशासनाचा कुठला अधिकारी किंवा शासनाकडून कुणी येऊन तुमची चौकशी केली का?
पण आता आपण इथं बघतोय की इथं विजेची सोय नाही आहे आणि साफसफाई पण दिसत नाही आहे. तर विजेची सोय करण्याबाबत तुम्ही शासनाकडे काही मागणी केली होती?
तेव्हा कोणीच काही म्हणलं नाही. जी आता तेव्हा त्यांनी म्हणलंच नाही का, आम्ही काही म्हणलंच नाही का आम्ही येणार आहोत तिथं शेडो म्हणून. मग त्याच्यामुळं त्यांनी काही सांगितलंच नाही.
म्हणजे आता मग जमीन पुन्हा जी दुर्घटना झालेली आहे,
आम्ही आमच्या मनात आलो.
म्हणजे तिथं राहण्यासाठी सुरक्षित नाही असं वाटल्यानंतर आपण पुन्हा जे तात्पुरता निवारा शेड आहे तिथं आलेलो आहोत. तर आता पुन्हा तुम्हाला असं वाटतंय का की पाऊस कमी झाल्यावर आपल्याला त्या जी घरं दिलेली आहेत तिथं जाऊन राहावं म्हणून?
आम्ही नंतर जाणार ना.
सध्या तरी जाणं शक्य नाही असं आपलं मत आहे. बरं, तुमच्या
पर्यंत आम्ही जाते.
अजून तुमच्यासोबत किती कुटुंब आहेत अशी की ज्यांनी आता गाव सोडलेलं आहे, म्हणजे जमीन खचल्यानंतर पुन्हा गाव सोडले?
ती एवढी एक लाईन आहे.
5 ते 6 कुटुंब आहेत. 5 ते 6 कुटुंबांनी जमीन खचल्यानंतर पुन्हा गाव सोडलेलं आहे.
हो.
याच्यामध्ये शाळेत जाणारे काही विद्यार्थी किंवा मुलं आहेत काय? शाळेत जाणारे एकही विद्यार्थी इथं नाही. आणि तुमची शेतजमीन जी आहे त्या जमिनीकडं किंवा त्याची देखभालीसाठी तुम्हाला इथूनच आता पुन्हा अपडेट करावं लागेल.
यायला आम्हाला.
तर आपण बघतोय की माळींची पुनर्वसित गाव जे आहे त्याचं जे निकृष्ट दर्जाचं बांधकाम जे केलं गेलं आहे त्या बांधकामा झाल्यानंतर घाईघाईमध्ये उद्घाटनाच्या मोहापायी लोकांना तिथं राहण्यासाठी जायला जे शासनाकडून सांगण्यात आलं, प्रशासनाकडून सांगण्यात आलं, त्याच्यामध्ये काल आपण बघितलं की जे कलेक्टर साहेब आहेत त्यांनीसुद्धा राहण्यासाठी गाव अगदी सुरक्षित आहे असं सांगितलेलं आहे. पण तरीसुद्धा ग्रामस्थांच्या मनातली भीती अजूनही कायम आहे. त्यांच्यासमोर जमीन खचणे याचा अर्थ मृत्यू असाच आहे. जे आपण आत्ताही आपल्यासोबत जे इथले पुन्हा विस्थापित झालेले जे ग्रामस्थ आहेत त्यांच्यासोबत बोलताना आपल्याला समजलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की प्रशासनाकडून जे पुन्हा विस्थापित झालेले जे ग्रामस्थ आहेत त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा केलेली नाही आहे. या ठिकाणी आपण बघतोय हे जे विजेचं कनेक्शन ह्या दिलेलं होतं ते कनेक्शन पूर्णपणे तोडून टाकण्यात आलेलं आहे. आणि एक मिनिट, घरामध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो की जे सामान आहे उदरनिर्वाहाचं सगळं सामान घेऊन हे कुटुंब पुन्हा तात्पुरता जे पत्राशेड होतं त्या पत्राशेडमध्ये आलेलं आहे. ह्या छोट्याशा खोलीमध्ये जिची परिस्थिती चारही बाजूनी पाणी आहे आणि इथं लागणाऱ्या ज्या जीवनावश्यक मूलभूत गरजा ज्या गोष्टी आहेत, पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल, स्वच्छ पिण्याचं पाणी असेल, वीज असेल, ह्या मूलभूत सुविधा इथं दिल्या गेलेल्या नाही आहेत. प्रशासनाने ह्या पुन्हा विस्थापनाच्या वाटेवर असलेल्या लोकांच्या बाबतीत गांभीर्याने
रस्ते हे भरले त्यांनी, भिंतींचे तडेही भरतील, पण एखाद्या व्यक्तीचा जर जीव गेला असता तर या गोष्टीसाठी जबाबदार कोण आहे? ही परिस्थिती आज वास्तव्यात.
तर आपण इथल्या स्थानिक आजूबाजूच्या गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांचंही मत आपण आता ऐकलेलं आहे. अजून काही ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत. तत्पूर्वी एक पुन्हा एकदा एक विषय ऐरणीवर येतोय की जिथं जिथं पुनर्वसनाच्या नावाखाली जिथं जिथं
जे गाव डोंगराच्या खाली गेलं आणि त्या डोंगराच्या खाली गेलेल्या गावाचं जेव्हा कोणी इतिहास लिहिला जाईल, त्याचं जे काही आपल्यासमोर डॉक्युमेंट तयार होईल त्यामध्ये त्या गावात वाचलेला लहान असलेला त्यावेळचा आणि आता 2 वर्षानं 3 वर्षाचा मोठा झालेला रुद्र नावाचं बाळ हे आज आपल्या समोर आहे. त्याचे आजी आहे, आपण त्याच्याशी बोलूया.
नाव का आज तुला काय भेटलं बाळा शाळेत? सांग सांग यांना.
काय शाळेत गेला तू?
सांग बाळा, सांग काय भेटलं तुला, काय काय खायला भेटला?
अरे काय काय खाल्लं शाळेत?
आई वडील तसे?
हाय ना. आमचं कुटुंबच म्हणजे गाडला गेलो तर आम्ही पण गाडला गेलो होतो. आम्हाला उकरून काढलं ना, मी मालक, यांची मम्मी यो आणि यांच्या पप्पा कंपनीमध्ये होता ना का पुण्याला. अहो ह्या बाळाला निधी आलेली सुद्धा आमच्या याच्यापर्यंत नाही या लोकांनी पोचून दिली बरं. फक्त मुंबईला गेलो 1,11,000 रुपये दहीहंडी टाकून दिले त्यांना, तेवढंच. त्याच्या इतर नाही. आम्ही टीव्ही मस्त ऐकायचो आम्ही, कारण जागेवर नव्हतो ना इथं. घोडेगावात 5-6 महिने राहिलो बहिणीकडे. तिथून मग इकडे या पोराला निधी आलेले सुद्धा या लोकांनी आमच्या बाळापर्यंत नाही पोचवलेलं. अशी लोक येतात.
किती निधी आला होता काय तुम्हाला माहिती आहे?
काय माहिती आता आम्हाला फक्त पेपरला यायचा बाळासाठी एवढी निधी आली तेवढी आली.
त्याच्यावरूनच तुम्हाला समजलं.
हा हा,
तर तुम्हाला कोणी सांगायला आलं होतं की निधी तुमच्या बाळासाठी आला आहे?
म्हणजे नुसतं असं पेपरला ऐकायचो ना आम्ही, पेपरला टीव्हीला.
आणि हो.
पण आम्हाला वाटलं देतील बाळाला, पण नाही अजूनपर्यंत तरी कोण नाही दिली.